नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेत एक मोठी बातमी समोर येत आहे. येत्या तीस दिवसात ही मालिका संपणार आहे अशी जोरदार चर्चा सध्या सोशल मीडियावर सुरू झाली आहे. कारण नुकताच ठरलं तर मग मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये अर्जुन लढत असलेल्या केसचा निकाल येत्या तीस दिवसात लागणार, त्यामुळे या केसचा निकाल लागल्यानंतर ही मालिका संपणार का अशा चर्चांना सोशल मीडियावर उधाण आलं आहे. यातच जुईने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे की जुईने म्हटलंय की मधुभाऊ आणि त्यांची लाडकी साऊ, विलास खून खटल्याचे शेवटचे तीस दिवस, मालिका संपत नाहीये पण केसचा निकाल
नक्की लागणार आहे. तर बघत रहा ठरलं तर मग ही मालिका रात्री आठ वाजता.
विलास खून खटल्याचा निकाल लागणार आहे पण ही मालिका बंद होणार नाही असं जुईने म्हटलं आहे. तर मंडळी, ठरलं तर मग ही मालिका तुम्हाला आवडते का तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.